नमस्ते मित्रांनो, मी किरण आणि आपण चाललो आहे मुंबईहून कोल्हापूर दर्शनाला. तर आपण जिथून चाललो आहे ते त्यांचं जे जे ऑर्गनायझर आहेत ते आहेत तुषारदादा, जे बालाजी टूर्सचे सर्व सर्व आहेत. तर आपण ही जी बस बस आहे पूर्ण, आता ह्या बसच्या इथे एंट्री आपल्याला जायची इथून आतमध्ये. अशी ही बस आहे आणि आपली सीट इकडे दिलेली आहे त्यांनी. इथे सीट आहे आपली, सीट आहे आपली. चार्जर लावून ठेवला इकडे आपण. ही मी जी माझी सीट आहे, ही प्रतीक आहे आणि हा प्रतीक आहे आपल्यासोबत जो आता आला आहे आपला मित्र, तो प्रतीक आपल्यासोबत आहे. कसं वाटतं प्रतीक?
मस्त आहे, खूप भारी भारी एक्सपिरियन्स आहे.
हां, <laughs>
तुम्ही पण या नक्की बालाजी.
तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि नंबर शेअर करेन यांचा मी आणि ॲड्रेस पण सेंड करेन.
तुम्ही न
आणि यांची ट्रीप कोल्हापूर दर्शन पण असतं, सोलापूर दर्शन पण असतं आणि अष्टविनायक त्यांनी स्टार्ट करणार आहेत ते.
हो.
पण आता बघूयात. ते एकूण पाच ठिकाणं आहेत. त्या पाच ठिकाणापैकी ज्योतिबा आहे, महालक्ष्मी आहे, आदमापूरचा बाळूमामा आहे, खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर आहे आणि नरसोबाची वाडी दत्तगुरू. हे एकूण पाच ठिकाणं आहेत. ही पाच ठिकाणं आपण फिरणार आहोत. तर आज हा आपण आहे ना शुक शुक्रवारी निघालो आहे. शुक्रवारचा फ्रायडे हा आणि रात्रीच आपण निघालो आहे. रात्री नऊ वाजता स्टार्ट केले पिकनिक ही, म्हणजे ट्रीप आहे, देवदर्शनाची ट्रीप आहे, ते स्टार्ट केलं आपण नऊ वाजता. तर आपण आता पोचू, आपण सकाळी पोचणार आणि नंतर प्रकाश सकाळी पोचून आपण स्टार्ट करायचं पहिलं दर्शन म्हणजे ज्योतिबा असेल बहुतेक असं वाटतंय मला, किंवा महालक्ष्मी असेल, दोघांमधलं एक असेल. तर आपण बघूयात. सकाळी पोचल्यानंतर आपण पहिलं हॉटेलमध्ये उतरणार आणि हॉटेलमध्ये उतरल्यानंतर म्हणजे पुढे गोष्टी घडतील सांगत जाईन मी याच्यामध्ये जे असेल ते. त्यांनी आपल्याला आल्या आल्या ना आल्या आल्या आपल्याला आपल्याला दोन समोसे दिले, बुकेल बुकेल असेल म्हणून हे दोन समोसे दिलेत. थोडी आपण लाईट चेंज करूया याची, पण लाईटचं ऑप्शन दिलं इकडे, तर लाईट चेंज केलं आता आता त्याच्यामध्ये. तर हां, त्यांनी आपल्याला आलेले ना दोन समोसे दिले. नंतर मग हे एक पाऊच दिलं आहे ज्याच्यामध्ये कोलगेट आहे, त्याच्यामध्ये कोलगेट आहे, शॅम्पू आहे, साबण आहे आणि एक ऑइल आहे. असं आहे. हे किट आहे पूर्ण, एक पूर्ण पाऊचमध्ये आणि दोन समोसे आहेत. आता रात्री जेवण जे रात्री जेवण जेवण असतं जे आपलं आपलं असतं तर ते आपल्या खर्चाने असतं. आणि नंतर मग ज्याच्या पुढचा सर्व असेल ना, जे पाण्याच्या बॉटल्स असतील सर्व सर्व एकूण, मग आता पाण्याच्या बॉटल आहेत, पण जे पण काय असेल ना पुढचं खाणं वगैरे, नाश्ता, जेवण किंवा काही गोष्टी असतील त्या सर्व ते हो करणार आणि ते सर्व असतील unlimited. तुम्ही किती काही घेऊ शकता याच्यामध्ये गोष्टींमध्ये. तर आपली ही सीट आहे अशी, समोर पूर्ण आपली बस आहे अशी पूर्णच्या पूर्ण ऑलमोस्ट. आता आपण थांबलो आहे ह्या उडीप हॉटेलच्या इकडे थांबलो आहे. उडीप हॉटेल आहे इथे, पन इथे पंधरा मिनटं स्टॉप घेईल. गुड मॉर्निंग, सकाळी साडेसात वाजलेत आणि आता आपण कोल्हापूरला पोचलो आहे. ही पाठी बस आहे आपली. साडेसात वाजलेत, कोल्हापूरला पोचलो आहे आपण आता. आता आपण जाणार हॉटेलमध्ये. तर आता आपली माणसं उतरत होतो, पण वाट बघायची इथे आणि बॅग्स वगैरे घेऊन आपण तर मग हॉटेलला जायचं. इथून हॉटेल जवळ असेल इथून बहुतेक. तर आपण पुढचे व्हिडिओ नंतर पुढे बघूया.
Morning.
Good morning.
कोल्हापूरमध्ये अतिशय व्यवस्थित सगळे आलेलो आहोत.
बालाजी टूर्स तर्फे कोल्हापूर देवदर्शनाचा हा पहिलाच उपक्रम आहे. सहा महिने ह्याच्यावर खूप वर्कआउट केला आहे आणि खूप काही गोष्टींचं सरप्राईज वगैरे आहे. बालाजी टूर्सचं ब्रीदवाक्य किती जणांना माहिती आहे? तरी पण मी सांगतो, सेवेत तडजोड नाही.
आपण आपल्या रूममध्ये आलो आहे. ही चावी घेतली आहे आपण आणि हे आपले रूम आहे समोर. रूम झकास आहे एकदम. प्रतीक आमच्या बॅगा वगैरे इथे आहेत. प्रतीक बॅग इकडे आहे. टी व्ही एक छोटीशी आणि वॉशरूम आहे इथे. तर आता नाश्त्यामध्ये आपण घेतलं आहे मिसळपाव घेतलं आहे. मिसळपाव म्हणजे ब्रेड आहे, पाव नाही, आणि कांदा वगैरे घेतले आहे, पूर्ण सर्व केलं. आता आपण नाश्ता करून बाहेर आलो आहे आणि आता फेटे बांधणार आहेत. तर त्यांना समोर चाललाय नारायण सुरू आहे आता. आता आपला पण फेटा बांधतील त्याच्यानंतर असं आहे. तर मित्रांनो आता आपण निघालो इकडून, अं, म्हणजे हॉटेलमधून चेकआउट नाही केलंय, पण आपण बॅग्स वगैरे ठेवून आता दर्शनाला चाललोय. आता आपण व्यवस्था केलेली आहे, रिक्षांची केलेली व्यवस्था दादाने. आपण जाणार आहोत महालक्ष्मी किंवा ज्योतिबाला जाणार आहोत पहिले वाटतं कुठेतरी, पण आपण आज आपण ज्योतिबा आणि महालक्ष्मी पूर्ण करणार आहोत. तर आपले फेटेवर बांधून झाले आणि आपले सर्व हे आपले बसमधले सर्व रेडी होऊन आता निघाले दर्शनाला. आपण जाऊया तिकडे आता. तर मित्रांनो आज आता आपण आलेलो ना ते होतं ना करवीरचं महालक्ष्मी टेम्पल आहे जे कोल्हापूरमध्ये आहे. आणि हे आपला आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामधलं आपलं पहिलं देवदर्शन झालंय. तर आपण ना देवदर्शनामध्ये बोल बोलाल तर होतं ना गर्दी खूप होती, कारण शनिवार आहे आज आणि शनिवार असल्यामुळे गर्दी होती. तर दर्शन तरी झाले आपलं नीट. आणि आता आता दर्शन घेऊन आपण आता जाणार आहोत परत हॉटेलमध्ये. आता आपल्या हॉटेलमध्ये एक ते पाच, एक ते पाच मध्ये समथिंग, एक ते तीन मध्ये बरं बहुतेक एक ते तीन पर्यंत आपलं जेवण आहे. जेवणानंतर आपण आपण थोडा आराम करणार आहोत आणि आराम केल्यानंतर मग पाच वाजता रिपीट आपण जाणार ज्योतिबामध्ये जाणार आहोत. तर आपण आता डायरेक्ट तिथे ज्योतिबाला भेटूया आपण. आता आपण इथून निघूया आणि आपण आता हॉटेलमध्ये जाऊया परत रिटर्न. चला, मंदिर खूप छान होतं आणि मजा आली पण पहिलं दर्शन होतं ना महालक्ष्मीचं, छान वाटलं. तर हे असं होतं आपलं करवीरचं महालक्ष्मी टेम्पल कोल्हापूरचा. नक्षीकाम उत्तम. महालक्ष्मी टेम्पलमधून आता आपण पुन्हा हॉटेलमध्ये आलो आहे. आता आपल्या रूममध्ये होतो आपण तीनशे सात नंबरवरती. आता फ्रेश वगैरे होऊन मी कपडे चेंज केलेत, आता फ्रेश होईन आणि फिफ्थ फ्लोअरला परत आपल्याला आता जेवायला जायचं आहे. तर आता फिफ्थ फ्लोअरला आपल्या जेवणाची सोय केलेली आहे. आता आपण जेवायला जाऊ तिकडे. आपली प्लेट वाढवून घेतलं आहे, प्लेटमध्ये सर्व तेवढं घेतलं आहे, फक्त भात नाही घेतलं आहे, बाकी सर्व घेतलं आहे मी. भात थोडा वेळाने घेईन. आणि कसा प्रतीक मस्त खाल्लंच पण सूप भारी आहे, सूप भारी आहे बोलतो प्रतीक. टेस्ट करूया आपण. जेवण फुल झालं आमचं, जेवण फुल करून आम्ही झोपलेलो असा आणि कधी साडेचार वाजले कळलं पण नाही. आणि लगेच लगेच मग होतं ना आमचे प्रतीकला फोन लावून वाचलो आम्ही, लगेच उठलो लगेच आणि लगेच तयार झालो आणि आता निघालो. आता मी शाहू पॅलेसला बसमध्ये आवाज होता, आता निघालो आपण आता.
आता शाहू पॅलेसला निघालोय आणि शाहू पॅलेस नंतर आता ज्योतिबा करणार आहोत, असा आहे प्लॅन. आम्ही काय चहा नाश्ता वगैरे केला नाही, कारण आम्हाला भूक नव्हती, जेवण टाईट केलेलं पूर्ण आम्ही असं. तर आता आपण आलेलो शाहू पॅलेसमध्ये, जे कोल्हापूरमध्ये आहे. बघणारं खूप मस्त आहे, पण आतमध्ये मोबाईलवर अलाउड नाही आहेत. आणि पण तुम्ही तिकीट काढून आतमध्ये बघू शकता. खूप काही जुन्या जुन्या गोष्टी ठेवल्यात. काही काही होतं ना, म्हणजे महादरबार वगैरे आहे. महादरबार तर एकदम क्लास ठेवला आहे आणि खूप मेंटेन आहे याच्यामध्ये. जो महादर महा महादरबार आहे तो खूप मस्त आहे. तर होतं ना, मस्ट विजिट आहे. कोल्हापूरहून आल्यावरती हे फिरणं मस्ट विजिट आहे. आणि दादाने हे होतं, दादाने हे जे दिलं ना याच्यामध्ये एक सरप्राईज दिलं आहे. एकूण सहा आता म्हणजे बघायला गेलं तर हे ॲड झालं याच्यामध्ये एक. तर आता आपण हे फिरून आलो आहे आणि जाणार आपण आता. तो मजा मस्ती करून आता आपण पोहोचलो ज्योतिबामध्ये. आता आपण ज्योतिबाचं दर्शन घेणार आहोत. आता बसून उतरू आपण, नंतर मग चप्पल इथेच काढलो आपण आता. समोर बघा दख्खनचा राजा ज्योतिबा. आता आपण तिसरं देवस्थान आहे जे आपण फिरतोय ते आहे म्हणजे दख्खनचा राजा ज्योतिबा. आता आपण ते उभे जाऊ, आता दर्शन घेतलंय, बाहेर आलोय आणि मंदिराचा परिसर फिरलोय. आता आपण संध्याकाळ झाले, संध्याकाळचे साडेसात साडेसात पर्यंत झाले असतील, म्हणून आता थोडं रात्र झाले, त्यामुळे त्यांना प्रॉपर व्हिडिओ येणार नाहीत तसे काढता, पण आपण नीट काढलेले व्हिडिओ आपण टाकवतोय युट्यूबवरती. आणि दर्शन झालं आपलं. आता आपण जाणार आहोत. हा हा दिवस पहिला होता. दिवस पहिल्यामध्ये आपण फिरलो फिरलो महालक्ष्मी फिरलो. पहिल्या दिवस आपण फिरलो आपण महालक्ष्मी, सेकंड फिरलो शाहू शाहू पॅलेस आणि तिसरं फिरलो आपण आता दख्खनचे ज्योतिबा. हे आपण एकूण तीन प्लेस फिरलेलो आता आतापर्यंत आणि दोन देवस्थान झालेत आणि एक असं टुरिस्ट प्लेस झालंय जे असं हिस्टॉरिकल होतं. हे आपण तीन प्लेसेस फिरले आतापर्यंत आपण. आता आपण घरी जाणार आहोत. घरी म्हणजे आपण आपल्या हॉटेलवर जाणार आहोत, तिथे जाऊन जेवू वगैरे आपण आपण आणि पुढचे प्रोग्राम असेल दादा सांगा आपल्याला काय असेल ते. तर इथं आपण बाय करूया, बाय बाय. आता आपण जेवण वगैरे केलं आहे, जेवण खूप छान होतं. आईस्क्रीम ठेवलेलं लास्ट लास्टला आणि मी खाऊन बाहेर आलो आहे. आता हे अजून आजचा दिवस संपला इकडे. आता फक्त तीन ठिकाणी पूर्ण केले आपण आज. तर आता मी चाललो आहे रंकाळ्या फिरायला, पण हे आता ट्रिपमध्ये येत नाही, पण मी चाललो फिरायला, मी प्रत्येकाने मी चाललो आहे. तर आपण भेटू रंकाळ्या, भेटू रंकाळ्यामध्ये. सुप्रभात मित्रांनो, आज आपला कोल्हापूर दर्शनचा दुसरा दिवस आहे आणि सकाळी सा पावणे पाच झालेत. आणि आज आपण करणार आहोत आदमापूरचा बाळूमामा, कोपेश्वर खिद्रापूरचं महादेव मंदिर आणि नरसोबाची वाडी दत्तगुरू, हे एक तीन ठिकाणं आपण करणार आहोत. आणि नंतर मग सकाळी आपण सोमवारी सकाळी आपण घरी पोचू आपल्या म्हणजे डोंबिवलीमध्ये. तर आता आपण जाणार आहोत नाश्त्याला. आज आपला दुसरा दिवस आहे. तर आता आम्ही रेडी झालो आहे आंघोळ वगैरे झाले करून. असा लुक आहे आपलाच. प्रतीक, ओ प्रतीक जरा या इकडे समोर बघ. हे भी रेडी हो गए अभी. आमचे बॅग्स वगैरे पॅक झालेत पूर्ण. आता आता आपला चेकआउट आहे रूमचा. तर आम्ही होतो विठ्ठलाचं रूमच्या बाहेर आहे आपल्या. तर रूम लॉक करू आपली. लॉक करून आता ग्राउंड फ्लोअरला आपण. प्रतीक आता चले चल, ग्राउंड फ्लोअरला नाश्ताला आलो आपण, म्हणजे चहा आणि बिस्किट आहे. बिस्किट दिला आम्हाला, चहा येईल आता. उतरलं बसमधून आणि आता आदमापूरला आहे आपण. पहिलं दर्शन आपलं बाळूमामाचं आहे आणि त्या आपली माणसं चालले गेटने जास्त. पण आता बाळूमामाचं दर्शन घेतलंय, उत्तमरित्या दर्शन झालं आपलं. आता आता आपण इथून जाणार आहोत खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर आहे ना, तिकडे चाललो आता आपण. अजून नाश्ता नाही केलाय, पण नाश्ता नक्की करू याच्यानंतर. आता आपण जाताना नाश्ता असेल किंवा काय असेल माहिती नाही मला, पण आपण आता याचे जे नेक्स्ट स्पॉट आहे ते खिद्रापूरचं महादेव टेम्पल आहे, तिथे आपण जाणार आहोत आता कोपेश्वर मंदिरामध्ये. तिथे भेटूया आपण आता. खूप मस्त झालं आपल्या इकडे, जास्त लाईन नव्हती थोडीशी, आता पाठी गर्दी दिसते, पण मस्त झालं दर्शन आपलं. कोपेश्वर मंदिर आहे ना, नक्षीकाम बेस्ट आहे आणि बघितलं पाहिजे. मूर्त्या तुटलेल्या आहेत, ते तुम्हाला माहिती आहे का तुटलेल्या आहेत त्या, पण तुम्ही या आणि बघा नक्की इथे. खूप सुंदर मंदिर आहे आणि साप सभा मंडप ते एकदम अतिउत्तम आहे, पण खूप गर्दी आहे तिकडे सभा मंडपच्या इकडे व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी येते.
रामकृष्ण हरी. धन्यवाद बालाजी.
तर आता आपण नाश्ता केला आहे आणि आता नाश्ता करून आता चाललो आहे आपण दिवसातलं दुसरं ठिकाण आणि पूर्ण आपल्या पिकनिकमधलं पाचवं ठिकाण आहे, ते म्हणजे नरसोबाची वाडी दत्तगुरू. आता बस भरते आपली, पुन्हा भेटूयात नरसोबाची वाडीमध्ये. तर आता आपण दर्शन केलं नरसोबावाडी दत्तगुरूंचं आणि दर्शनाला लाईन जास्त नव्हती, मुखदर्शन पण कमी होतं, त्यामुळे दर्शन झालं इथं. अजून सांगावंसं वाटतं ते म्हणजे ना पाच ठिकाणी फिरणार होतो आपण एकूण, म्हणजे पाच हे होते, त्याच्यामधले पाच न करता आपण सहा केलेत. त्यामध्ये ॲडिशन झालं आहे ते शाहू पॅलेस आणि बाकीचे आपले जे आहेत ठराविक तेवढेच, आणि पण प्राईस तेवढीच आहे सहा हजार रुपये. आणि त्याने सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे की आता आठवड्यात दो दुसऱ्या आठवड्यात नाही तर ना पहिल्या आठवडा आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये कोल्हापूरची पिकनिक हे होईल, देवदर्शन होईल आपलं. मित्रांनो आता आपण जेवण वगैरे बाहेर निघालो आहे. आता हा आपला दुसरा दिवस आहे आणि आता एंड होईल इकडे. आपण सर्व ठिकाणी फिरलो आहे. हे होतं हॉटेल टेस्ट. हॉटेल टेस्ट कराडमध्ये आपण जेवण केलं, जेवणाचे मी व्हिडिओज टाकेन याच्यामध्ये आणि चांगलं होतं सर्व. आणि आपली ही ट्रिप एंड होईल. आता आपण बसने जाणार आहोत मुंबईला आपला रिटर्न. तर आता आपण डायरेक्ट तिथे बोलतो ना, आपण ठाण्याला किंवा भांडूला उतरू ना, तेव्हा तिथे बघू आपण डायरेक्टली. तर भेटू आपण.